उद्या खासदार बॅरिस्टर यांची तोफ धडकणार जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांची माहिती जालना महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत एम आय एम पक्षाने प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात एक नवीन चुरस निर्माण केली आहे त्यामुळे जालन्यात एम आय सतरा उमेदवारांच्या प्रचारासाठी उद्या बॅरिस्टर ओ जी जालन्यात सभा होणार आहे तर दुपारी एक वाजता दुखीनगरच्या डीपी रोडवर ही सभा होणार आहे जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सभेतस्थळी पाहणी केली बऱ्याच दिवसापासून जालने सभेची मागणी करत होते त्यामुळे उद्या दिनांक अकरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता जुना जालना भागातील डीपी दुखीनगर डीपी रोडवर खासदार असोउद्दीन ओवीसी सभेचे आयोजन करण्यात आलं आहे तर जालन्यात ओबीसी असंख्य जनसमुदायाला संबोधित करणार आहे तर ते काय बोलतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे काय सांगल उद्या अध्यक्ष बॅरिस्टर आहे तयारी खूप दिवसापासून जालना शहरवासियांची इच्छा होती की बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब हे जालना मध्ये यायला पाहिजे कारण काही वेळ भेटत नव्हता काही प्रोग्राम ठरत नव्हते परंतु शहर महानगरपालिकेची निवडणूक ही जवळ आलेली आहे ही सध्या पार पडत आहे मटलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन मुस्लमिन पक्षातर्फे सतरा उमेदवार या रिंगणामध्ये उतरलेले आहेत या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रत्न संविधान रक्षक बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब हे अकरा तारखेला दुपारी एक वाजेपर्यंत नगर जमील मौलाना साहेब यांच्या घरासमोर ही भव्य जाहीर सभा होणार आहे ही सभा तिथे घेण्याचं एकच कारण असं आहे की सभा जेव्हा पण होत होती तेव्हा स्टेडियममध्ये किंवा ते आझाद मैदानमध्ये मा किंवा मामा चौक येथे घेण्यात येत होते सगळ्या लोकांची खास से महिलांची ही इच्छा होती की आम्हाला बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब यांना बघायचं आहे आम्हाला त्यांना ऐकायचं आहे यासाठीच आम्ही ही सभा दुःखी नगार येथे ठरवलेली आहे मला तमाम जालना शहरवासियांना ही विनंती करायची आहे की ही सभा ऐतिहासिक सभा राहणार आहे आपण बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेबाला मोबाईलमध्ये टी व्हीवर आपण बघतच असतात गल्लीचा विषय असू द्या का दिल्लीचा विषय असू द्या आपल्यासाठी आपल्या समाजासाठी ओबीसी समाजासाठी दलितांसाठी मागासवर्गीय समाजांसाठी जर कोणी संसदेत आवाज बुलंद करत असेल तर त्या व्यक्तीचं नाव बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब आहे साहेब हे उद्या जालना शहरमध्ये येणार आहे मी पुन्हा पुन्हा एकदा जालना शहरवासियांना विनंती करतो की आपण जास्तीच्या जास्त संख्येमध्ये या सभेमध्ये सामील व्हावे आणि बॅरिस्टर असोदुद्दीन ओवेसी साहेब यांचं सा भाषण आपण त्यांचे जे मत आहे जे व्यक्त करणार आहेत ते ऐकण्यासाठी आपण भरपूर प्रतिसाद द्यावा हीच आपल्याला विनंती ही, ही सभा अकरा तारखेला म्हणजे रविवार रोजी दुपारी एक वाजता दुःखीनगर डीपी रोडवर जमील मौलाना साहेब यांच्या घरासमोर होणार आहे दुपारी एक वाजता ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे ठीक एक वाजेपर्यंत बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे सभास्थळी पोहोचतील प्रश्न किती लोक या सभामध्ये उपस्थित आता तुम्ही बघा जेव्हा आमचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब जेव्हा इथं आलेले होते प्रचाराचा शुभारंभ त्यांनी केला होता तर कोणाला उभा राहण्यासाठी बसण्यासाठी जागा नव्हती आता तर देशाचे नेते बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब हे येणार आहेत तर आपण बघत बघणार त्या लाखोचा समंदर तिथे उपस्थित राहील अशी मला खात्री आहे